कलमनुरी शहर में राष्ट्रवादी कांग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गुट की ओर से बुधवार बाईस अक्टूबर को शहर के शासकीय विश्राम गृह में स्थानीय स्वराज्य संस्थाओं के आगामी चुनाव को लेकर एक महत्वपूर्ण बैठक पार्टी के वरिष्ठ नेता आनंदराव कदम की अध्यक्षता में आयोजित की गई। बैठक के दौरान जिले के ग्यारह जिला परिषद गट, बाईस पंचायत समिति गण और कलमनुरी नगर पालिका के दस प्रभागों सहित नगर अध्यक्ष पद के लिए इच्छुक उम्मीदवारों से मुलाकात कर चर्चा की गई, जहां कलमनुरी नगर अध्यक्ष पद के लिए शाहीन मतीन इनामदार और सौभाग्यवती वंदना गुलाब भोयर ये दो नाम सामने आए। बैठक में ये संकल्प लिया गया कि जिला परिषद, पंचायत समिति और नगर पालिका के चुनाव में पार्टी के राष्ट्रीय उपाध्यक्ष तथा पूर्व सहकार मंत्री जयप्रकाश दांडेगांवकर के नेतृत्व में पार्टी को सत्ता में लाया जाएगा। बैठक में पार्टी के डॉक्टर सेल के प्रदेश सरचिटणीस डॉक्टर संतोष बोंढारे, जिला उपाध्यक्ष एडवोकेट रवि शिंदे, गणेशराव गडदे, अभिजीत देशमुख, मोइन रजवी, मतीन इनामदार, गुलाब भोयर, गजानन थोरात, सुशील बोंढारे, लक्ष्मण पोटे, विनायक माखने, पुंडलिकराव मस्के, राजू बाबड़े, सुनील पाइकराव के साथ राष्ट्रवादी कांग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गुट के सभी प्रमुख पदाधिकारी व कार्यकर्ता उपस्थित थे।
आज राष्ट्रवादी कांग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचे कळमनुरी तालुका कमिटीच्या वतीनं जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि नगरपालिकेच्या इच्छुक उमेदवाराची या ठिकाणी मुलाखत घेण्यात आली. सविस्तर अशी बैठक झाली. कळमनुरी तालुक्यामधील अकरा जिल्हा परिषद आणि विधानसभेअंतर्गतच्या ज्या हिंगोली तालुक्याअंतर्गत येणाऱ्या चार अशा एकंदरीत पंधरा जिल्हा परिषदच्या इच्छुकांनी या ठिकाणी आपले फॉर्म दिलेले आहे. पंधराही सर्कलमध्ये आमचे जिल्हा परिषदचे या ठिकाणी सदस्यांनी फॉर्म भरून दिलेला आहे. कळमनुरी तालुक्याच्या पंचायत समिती अंतर्गत जे बावीस पंचायत समितीचे सदस्य आहेत त्याच्यामध्ये सर्वच मग S C S T O B C आणि ओपनमधल्या सर्व सदस्यांनी इथं या ठिकाणी पक्षाकडे मागणी प उमेदवारी मागितलेली आहे आणि बावीस जागेवर आमचे या ठिकाणी इच्छुक उमेदवार आलेले आहेत. आणि तसंच नगरपालिकेमध्ये जे सतत म्हणल्या जात होतं की राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा चेहरा कोण असेल आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीला कळमनुरी शहरामध्ये कोण उमेदवार राहील हे जे स सर्व कळमनुरी शहरातल्या जनतेला जे वाटत होतं ते आम्ही आज कळमनुरीमध्ये आम्ही दोन चेहरे या ठिकाणी पुढं केलेले आहेत. त्याच्यामध्ये आमचे मत मतीनबाई इनामदार आणि प्राध्यापक गुलाब भोयर हे दोघं दोघांनी पण नगराध्यक्षसाठी या ठिकाणी इच्छुक व्यक्त केलेले आहे, ते इच्छुक आहे आणि पक्षाच्या वतीनं दोघांमध्ये जो उमेदवारचा सर्वेमध्ये जास्त जनमत राहील या ठिकाणी त्यांना उमेदवारी दिल्या जाईल. आजचा बैठकीचा सगळा अहवाल जो आहे आमच्या पक्षाचे जे राष्ट्रीय उपाध्यक्ष आणि माजी सहकार मंत्री जयप्रकाशजी दांडेगावकर साहेब यांच्याकडे हा अहवाल दिला जाईल. आणि बाकी पण या ठिकाणी आता आज कळमनुरीचे झालेले आहे, परवाला औंढ्याची आहे आणि पूर्ण हिंगोली जिल्ह्यातल्या सगळ्या इच्छुकांचा जो उमेदवार जिल्हा परिषद पंचायत समितीचे इच्छुक आहेत त्यांचा अहवाल हा आमचा पंचवीस तारीखला फायनल होईल आणि सव्वीस तारीखला महाविकास आघाडीची हिंगोलीमध्ये जी बैठक आहे त्याच्यामध्ये उमेदवाऱ्यासुद्धा निश्चित होतील असं या ठिकाणी मी आपल्याला या माध्यमातून सांगतो. पक्षाच्या बैठकीला आज मोठ्या ताकदीनं कार्यकर्ते उपस्थित होते. सगळे आमचे सहकारी, आमचे ज्येष्ठ नेते आनंदराव कदम मामा, आमचे डॉक्टर संतोष बोंडारे, आमचे युवा नेते अभिजित देशमुख, मतीनभाई इनामदार, आमचे नगरसेवक मोईन रिझवी, प्राध्यापक गुलाब भोयर, प्राध्यापक गजानन थोरात, युवाचे आमचे अध्यक्ष सुशील बोंडारे आणि गण आणि विधानसभेचे अध्यक्ष गणेशरावजी गडदे हे सर्व या ठिकाणी पक्षाचे पदाधिकारी उपस्थित होते. आणि बैठकीमध्ये ठरवलेलं आहे की जास्तीत जास्त जिल्हा परिषद पंचायत समिती आणि नगरपालिकेला नगरसेवक निवडून आणून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाची या कळमनुरी तालुका आणि विधानसभेमध्ये मोठी ताकद उभी करायची.